Smart Ahmednagar News.
दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी निवेदन. मा महोदय, हिवरखेड पोलीस स्टेशन, हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांच्या सेवेशी हिवरखेड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व दारूचे अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीकरता निवेदन. मतदार सम्राट अशोक सेना तेल्हारा आणि अकोट तालुका महोदय, गेल्या अनेक वर्षापासून हिवरखेड पोलीस स्टेशन हद्दीतील मोठ्या प्रमाणात दारूचे अवैध धंदे खुलेआम चालू आहे. लहान लहान शाळा शिकणारे मुलं दारूच्या पेट्या सप्लाय करत आहे. लहान लहान मुलं दारूच्या व्यसनाच्या आहारी लागले आहेत. यामुळे अनेक युवा वर्गाचे आयुष्य बर्बाद झाले. अनेक घरदार यामुळे बर्बाद झाले. याला आळा घालण्यासाठी आज आम्ही हिवरखेड पोलीस स्टेशन येथे निवेदन देत आहोत, जेणेकरून येणारी युवा पिढी बर्बाद होण्यापासून वाचली पाहिजे आणि तुमच्या दारूमुळे अनेक घरदार बर्बाद झाले ते वाचले पाहिजे. यासाठी आमची सम्राट अशोक सेनेची व सर्व भीमसैनिकांची मागणी आहे की या पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व अवैध धंदे, दारू विक्रेता यांच्यावर गुन्हे दाखल करून सर्वच्या सर्व धंदे बंद झाले पाहिजेत व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे. यासाठी सर्व दारूचे अवैध धंदे बंद झाले पाहिजेत, हीच आमची मागणी. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य. यावेळी हिवरखेड येथील भीमसैनिक, तेल्हारा तालुक्यातील भीमसैनिक, अकोट तालुक्यातील भीमसैनिक व आम्ही सर्व निवेदन देताना उपस्थित होतो. हिवरखेड पोलीस स्टेशन ठाणेदार यांना निवेदन देण्यात आले. युवा वर्ग बर्बाद करू नका, दारूमुक्ती झालीच पाहिजे. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट. जय जवान, जय किसान.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज हिवरखेड पोलीस स्टेशन येथे आम्ही सर्व निवेदन देण्यासाठी आलो की या हिवरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे हे खुलेआम सरासर चालू आहेत. दारूची विक्रेता मोठ्या प्रमाणात या पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढलेली आहे. या ठिकाणी आज युवा वर्गाचं अस्तित्व बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे. एक गेल्या दोन दिवसापूर्वी काही युवक रस्त्यावर पडून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दुर्घटना यापासून वाचले, म्हणून त्या प्रकरणात आम्हाला फोन करून या तालुक्यातील या अकोट तालुक्यातील काही भीमसैनिकांनी आम्हाला याची माहिती दिली. म्हणून आज आम्ही हिवरखेड पोलीस स्टेशन या ठिकाणी या घटनेचे घटनेला गांभीर्याने घेऊन निवेदन देण्यासाठी आलो. आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना, ठाणेदार साहेबांना निवेदन दिले आणि या तालुक्यात होत असलेल्या अवैध धंद्यावर तात्काळ तुम्ही बंदी आणून या ठिकाणी हे गाव दारूमुक्ती करा या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिले. आम्ही हेच मागणी करतो की हे गाव दारूमुक्ती झाली पाहिजेत आणि इथला युवा वर्ग हा युवा या दारूमुक्तीतून हा आज देशाचं भविष्य यांनी घडवलं पाहिजेत. याच मागणीसाठी आज आम्ही इथे निवेदन दिलं. आम्ही आमची जरी मागणी पूर्ण नाही झाली तर यापेक्षा मोठा तीव्र आंदोलन या तालुक्यात आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच्या माध्यमातून इशारा देतो. जय भीम.